अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव मागच्या काही दिवसात प्रचंड चर्चेत आहे. अर्थातच प्राजक्ताचा सिनेमा फुलवंतीमुळे तिची चर्चा होतीच, पण त्याहीपेक्षा वेगळ्या कारणासाठी चर्चा होती ती राजकीय नेत्यासोबत जोडलेल्या नावामुळे. अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडलं गेलं. पण तुम्हाला माहिती आहे का, यापूर्वी देखील बऱ्याच अभिनेत्रींची नावं अशाच प्रकारे नेत्यांशी जोडली गेली होती, तर त्याविषयी देखील प्रचंड चर्चा झाली होती. दरम्यान मागच्या काही दिवसात अभिनेत्री प्राजक्ता माळी हे नाव ट्रेंड करत आहे. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्यावर टीका करताना प्राजक्ता माळीचंही नाव घेतलं. प्राजक्ता ताई सुद्धा आमच्या इथे येतात, तर याच्यासाठी अतिशय जवळचा पत्ता जर तुम्हाला हवा असेल तर तो आमचा परळी पॅटर्न आहे, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि त्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्राजक्ता माळी, धनंजय मुंडे अशा बातम्या येऊ लागल्या. तर यापूर्वी काही महिन्यांआधीही करुणा धनंजय मुंडे यांनी प्राजक्ताचं नाव घेत तिच्यावर टीका केली होती.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. परली की जनताशी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडेंना पाडा, एक मतदान करू नका, क्योंकि हे सत्ताचा गैरवापर करणं धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांशी सोबत मारहाण करवाना, पुलिस वालों से मार पिटवाना अपनी पत्नी को, आपका क्या भला करेगा वो? बम्बई में मेरे घर पे दिन दिन भर पुलिस वाले खड़े रहते थे और मैं परेशान होती रहती थी. मेरा बच्चा, उसके भी आंसू परली में गिरे. अपनी माँ को बच्चे ने जेल में जाते हुए देखा था. इसलिए मैं हाथ जोड़ के विनती करती हूँ, ऐसे पाखंडी को मतदान मत करो जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है. सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए.
तर या दोन्ही प्रकरणांनंतर प्राजक्ता माळीनं पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांच्या या वक्तव्याचा निषेध केला होता. शिवाय धस यांनी माफी मागावी अशीही तिनं मागणी केली होती.
हा विषय इतका खोटा आहे, ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे, त्याला काही बेस नाही. एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो, ती आमची एकमेव भेट, धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण, एक शब्द, याच्यावरून एवढी आवई उठावी?
त्याला मी का प्रतिउत्तर देऊ? जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते, 10 लोकांपर्यंतची गोष्टी 1000 लोकांपर्यंत पोहोचतात. ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार? त्या गोष्टीला आपण किती महत्त्व द्यायचं? स्वतःचा TRP वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली, अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली, अतिशय कुत्सितपणे. एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं, प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे. आणि फक्त परळी नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात. याआधीही हजारो नेत्यांबरोबर, प्रतिथयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत. मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का? हे एक महिला म्हणून, महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते.
प्राजक्तानं अगदी सडेतोड उत्तरं देत या प्रकरणावर भाष्य केलं. आमदार सुरेश धस यांनी माफी मागावी अशीही मागणी तिनं केली. त्यानंतर तिनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत हा सगळा प्रकार देखील त्यांना सांगितला. आणि त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी म्हटलं, प्राजक्ताताई माळी यांच्या संदर्भात मी केलेल्या वक्तव्याचा गैरअर्थ काढण्यात आला. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबत बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. मी प्राजक्ताताई आणि समस्त स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या विधानानं जर त्यांचे किंवा कोणाचेही मन दुखावले असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, असं त्यांनी म्हटलं होतं. सोनाली कुलकर्णी. असंच काहीसं अभिनेत्री सोनाली कुलकर्णी सोबतही घडलं होतं. सोनालीचं नाव एका नेत्याशी जोडलं गेलं होतं. तर या सगळ्या प्रकारामुळे सोनालीला प्रचंड मनस्तापही सहन करावा लागला होता. एका मुलाखतीत सोनालीनं स्वतःच याचा खुलासा केला होता. एका नेत्यासोबत आपलं लग्न झालंय अशी अफवा पसरवल्याचं तिनं म्हटलं होतं. याबाबत बोलताना सोनाली म्हणाली होती, माझं लग्न झालंय आणि तेही एका राजकीय नेत्यासोबत. त्यानं मला घर दिलंय आणि त्या घरात मी राहते अशा अफवा पसरवल्या होत्या. ही अफवा माझ्या आयुष्यातली अतिशय वाईट अफवा होती. तर पुढे ती म्हणाली होती, मला माझ्या चुलत बहिणीचा फोन आला आणि ती मला म्हणाली की आम्ही असं ऐकलंय तू लग्न केलंस. मी म्हणाले माझं लग्न असेल तेव्हा तुला आमंत्रण देईन ना. त्यावर ती म्हणाली की नाही, राहून गेलं असेल घाई गडबडीत. मी म्हटलं असं कसं राहील, काहीही काय बोलतेस. मग तिनं सांगितलं की नेत्यासोबत लग्न झालंय असं म्हटलं जातंय. तर सोनालीनं यापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत देखील या गोष्टीचा उल्लेख केला होता. कोल्हापूरमधील एका नेत्याशी तिचं लग्न झालंय, त्यानं तिला राहायला घरही दिलंय अशा अफवा पसरवल्या आल्या.
अशा अफवा पसरवल्या गेल्या होत्या. त्या नेत्याच्या विरोधकांनी त्याला बदनाम करण्यासाठी ही अफवा पसरवली होती असंही सांगण्यात आलं होतं. मात्र त्यात सोनालीचं नाव कसं आलं हे आजवर तिला ठाऊक नसल्याचंही तिनं सांगितलंय. या सगळ्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी तिनं अभिनेता सुशांत शेलारचीही मदत घेतली होती. सोनाली बेंद्रे. 90च्या दशकात अनेक सिने अभिनेत्यांच्या आणि अभिनेत्रींच्या प्रेम कहाण्या गाजल्या होत्या. काहींच्या पूर्ण झाल्या तर काहींच्या अपूर्ण राहिल्या. त्याचवेळी अभिनेत्री सोनाली बेंद्रेच्याही लव्ह अफेअरची भरपूर चर्चा झाली होती. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे 90च्या दशकात प्रेमसंबंधात होते असंही म्हटलं जायचं. असं असलं तरीही राज किंवा सोनाली यांनी कधीही आपलं नातं जाहीरपणे उघड केलं नव्हतं, तर ते स्वीकारलंही नव्हतं. मात्र दोघंही प्रेमात असल्याच्या बातम्या त्या काळी चर्चेत असायच्या. पण या गोष्टीत एक मोठा ट्विस्ट होता, तो म्हणजे राज ठाकरे आधीच विवाहित होते. पण एका गोष्टीनं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं, जेव्हा मायकल जॅक्सन भारतात शो करण्यासाठी आला होता तेव्हा सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे हे दोघंही त्यांचं विमानतळावर स्वागत करण्यासाठी पोहोचले होते आणि त्यावरून देखील दोघांमध्ये जवळीक असल्याचं समोर आलं होतं. त्या काळी मीडियात देखील या प्रकरणाची प्रचंड चर्चा झाली होती. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.